ठीक आहे,
नाही आहे. आम्ही विकासाचा मुद्दा मांडतो, ते नुसतं जातीवाद, धर्मवाद यांचाच मुद्दा मांडतात. दोन्हीमधला हा मोठा फरक आहे.
सर, आपको इलेक्शन में पूरी तरह आपको टारगेट किया गया, पूरी इलेक्शन प्रक्रिया में आपको ज़्यादा टारगेट किया गया.
क्या टारगेट किया तो क्या, अभी 4 तारीख को देखेंगे चार.
सर, खरं तर पंतप्रधान मोदी देखील या ठिकाणी आले, नंतर योगी आले, तर मतदारांवर त्याचा कसा परिणाम पाहायला मिळतो? आपण कसं?
नाही, पंतप्रधान नेहमी माझ्यावर बोलतात इथं आलं की. हे यावेळेस ते काही बोलले नाहीत, याचा अर्थ असा की प्रणिती निवडून येणार आहे. वाचवणारच. ही आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत ह्या संविधानाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान हे देशाचं पवित्र असं एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाला आम्ही वाचवणारच.
त्यांनी अबकी बार 400 पार असा नारा दिला, काय?
अरे, 405 का कहाँ बात लेके बैठे हैं, 200 भी नहीं होगी. चलो.
मागे लागा लागले तुम्ही साहेबांना मागे या.
अरे अरे.
सावली सोडा, सावली, सावली.
सर, आपण कायम विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक करण्याची हाक दिली होती, मात्र विरोधकांनी तसं झालेलं दिसत नाही. अनेक वेळा धार्मिक राजकारणाचा मुद्दा देखील आणला गेला निवडणुकीमध्ये. आपण कशा पद्धतीने या सगळ्या इलेक्शन
त्यांच्याकडे दुसरा काही मुद्दा नाही आहे. आम्ही विकासाचा मुद्दा मांडतो, ते नुसतं जातीवाद, धर्मवाद यांचाच मुद्दा मांडतात. दोन्हीमधला हा मोठा फरक आहे.
सर, आपको इलेक्शन में पूरी तरह आपको टारगेट किया गया, पूरी इलेक्शन प्रक्रिया में आपको ज़्यादा टारगेट किया गया.
क्या टारगेट किया तो क्या, अभी 4 तारीख को देखेंगे चार.
सर, खरं तर पंतप्रधान मोदी देखील या ठिकाणी आले, नंतर योगी आले, तर मतदारांवर त्याचा कसा परिणाम पाहायला मिळतो? आपण कसं?
नाही, पंतप्रधान नेहमी माझ्यावर बोलतात इथं आलं की. हे यावेळेस ते काही बोलले नाहीत, याचा अर्थ असा की प्रणिती निवडून येणार आहे.
संविधान वाचवण्याची
संविधान.
संविधान तर वाचवणारच. ही आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत ह्या संविधानाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान हे देशाचं पवित्र असं एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाला आम्ही वाचवणारच.
त्यांनी अबकी बार 400 पार असं नारा दिला, काय होईल सर? अबकी बार 400 पार हा नारा त्यांचा सक्सेस होईल?
अरे, 405 का कहाँ बात लेके बैठे हैं, 200 भी नहीं होगी. चलो.
संविधान बदलणार नाही असं ते प्रत्येक वेळेस सांगतायत, मग 400 पार कशासाठी लागतायत?
सांगितलं ना आता, 200 सुद्धा होणार नाहीत म्हणून. चलो, अभी अभी चलो उधर जनवाद.
ए बुम.